नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भातला ताजा अंदाज देणार आहे पुढील अठ्ठेचाळीस तासामधला. आज महाराष्ट्रामध्ये पावसाळे वातावरण कमी झालेलं आहे. थोडं गडचिरोली किंवा चंद्रपूरचा काही भागात विरळ वातावरण आहे. तर जळगाव, धुळे आणि नंदुरबारच्या उत्तरेला आज पाऊस झालेला आहे. या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी फोनवरून संवाद साधत हा पाऊस कधी उघडेल असा प्रश्न विचारला होता. तर त्यांना आपण सांगितलेलं आहे की साधारण चोवीस तासानंतर हे वातावरण कमजोर होणार आहे. आता कमी दाबाचा प्रभाव मध्य प्रदेश, गुजरातवरूनही पुढे सरकला असल्यामुळे उत्तर महाराष्ट्रात सुद्धा पावसाची उघडीप राहील, कारण महाराष्ट्रामधील बहुतांश भागामध्ये सूर्यदर्शन झालेलं नव्हतं आणि आपल्याला आज बऱ्याच ठिकाणी सूर्यदर्शन झालेलं आहे. उद्या ते त्यापेक्षाही जास्त राहील. हीच बाब आपण जर महाराष्ट्राच्या या उपग्रह छायाचित्रामध्ये बघितली तर आपल्याला नंदुरबार, धुळे आणि जळगाव किंवा अगदी चंद्रपूर आणि गडचिरोली याच भागात पावसाळी वातावरण दिसतंय. इतरत्र कुठेही फारशी ढगाळ परिस्थिती देखील आता राहिलेली नाही आहे. वातावरण बदललं आहे. जी एफ एस मॉडेलनुसार उद्या पुढील चोवीस तासामध्ये कसं वातावरण असेल तर पुन्हा चंद्रपूर आणि गडचिरोली या ठिकाणी किंवा पूर्व विदर्भात पाऊस असणार आहे. कोकणातील पावसाच्या सरी वाढण्याची शक्यता आहे उद्या, कारण केरळ ते मुंबईपर्यंत कमी दाबाचं क्षेत्र अजून सक्रिय आहे. आपण जर हीच बाब पुढील अठ्ठेचाळीस तासासाठी बघितली तर विदर्भामध्ये उत्तरेकडून पावसाळी वातावरण आहे, कारण पुन्हा एक नवीन कमी दाब मध्य प्रदेशकडे सरकतोय. दक्षिण कोकणातही पावसाळी वातावरण राहणार आहे, कारण केरळच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र आहे. परंतु उर्वरित महाराष्ट्रामध्ये म्हणजे विदर्भाचा पूर्व भाग सोडता किंवा कोकण सोडता इतरत्र पाऊस बऱ्यापैकी उघडून सूर्यदर्शन होण्यासाठी आता अनुकूल वातावरण तयार होत आहे. आता उद्या देखील पूर्व विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी वातावरण स्कायमेटने दाखवलंय, त्यामुळे वातावरणात फार बदल नाही. ढगाळ वातावरण मात्र महाराष्ट्रात राहणं अजून अपेक्षित आहे. सूर्यदर्शनही कमी प्रमाणात होईल. आपण बघतो की पूर्व विदर्भ, कोकण हे पावसाळी वातावरण एकतीस तारखेला देखील आहे. विदर्भात थोडं पावसाळी वातावरण वाढू शकतं, कारण मध्य प्रदेश आणि उत्तर भारतामध्ये पुन्हा एक नवीन कमी दाब सक्रिय होणार आहे. एकूणच या परिस्थितीमुळे महाराष्ट्रात ढगाळ वातावरण अधूनमधून तयार होत राहील. विरळ पाऊस महाराष्ट्रातील उर्वरित भागातही होऊ शकतो वातावरण अनुकूल झाल्यास. आपण बघतो सध्या महाराष्ट्रातील पाऊस जरी कमी झाला असला तरी पूर्व विदर्भ आणि कोकण असं हलकं वातावरण राहणार आहे. इतरत्र पाऊस उघडणार आहे. पुन्हा एकदा पूर्व भारतात आणि उत्तर भारतात पावसाळी वातावरण वाढत असल्यामुळे विदर्भावर त्याचा परिणाम होऊ शकतो. केरळच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र हलकं निर्माण होत असल्यामुळे कोकणातही पावसाचं प्रमाण वाढू शकतं, अशा प्रकारचा एक अंदाज आहे. उर्वरित महाराष्ट्रात मात्र फारसं पावसाळी वातावरण आता राहणार नाही. अजूनही महाराष्ट्राच्या उत्तरेला एक हजार हेक्टापास्कल हवेचा दाब आहे, त्यामुळे उत्तर भारतामध्ये अजून पावसास अनुकूल वातावरण आहे. मात्र इतरत्र आता हवेचा दाब वाढू लागल्यामुळे पावसाचं प्रमाण कमी होईल. संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये आपण साधारण तीन दिवसाचा अंदाज बघत असतो आणि आपण जर आता बारकाईने बघितलं तर गोंदिया आणि गडचिरोली किंवा अगदी नागपूर, अमरावती आणि अकोल्याच्या उत्तरेला पावसाळी वातावरण आहे आणि कोकणामध्ये पावसाळी वातावरण आहे. महाराष्ट्रातला पाऊस बऱ्यापैकी आता उघडीप घेणार आहे. हा पावसाचा खंड म्हणता येणार नाही, कारण अजून कमी दाबांचा प्रभाव हलकासा महाराष्ट्रावर राहणार आहे. आता आपण बघतो की अकोला, अमरावतीच्या किंवा नागपूरच्या दरम्यान पावसाळी वातावरणास अनुकूल स्थिती दाखवण्यात आलेली आहे. तर चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्याच्या भागातही पावसाळी वातावरणाचा थोडा अंदाज दिला जातोय. मात्र कोकणातही हलकं ढगाळ परिस्थिती आहे. वातावरणात खूप बदल झाला आहे. उद्या तीस तारखेला देखील बीड, परभणी, नांदेड, लातूर, सोलापूर, धाराशिव या भागामध्ये तसंच रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये, रायगडमध्ये उद्याही पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. परंतु उत्तर महाराष्ट्र आणि नाशिक भागातला पावसाचं वातावरण जे तयार झालेलं होतं ते आता कमी होईल. आता केवळ पूर्व विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी वातावरण राहणं अपेक्षित आहे. बघतो की अधूनमधून महाराष्ट्रात स्थानिक वातावरण तयार होऊ शकतं, परंतु ते फार प्रभावी असणार नाही. या कालावधीमध्ये सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, परभणी, जालना, जळगाव, अकोला, अमरावती आणि बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये, त्याचबरोबर नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली, वर्धा या जिल्ह्यातही पावसाची शक्यता अधूनमधून तयार होऊ शकते असा अंदाज आहे. परंतु बऱ्यापैकी पावसाची महाराष्ट्रात उघडीपच राहण्याचा अंदाज आहे. एखादं कमी दाबाचं क्षेत्र पुन्हा विकसित झाल्यास पुन्हा पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते, त्याचा अंदाज आपण देणारच आहोत. या मॉडेलचा आपण जर अंदाज असा धावत्या स्वरूपात पुढे बघितला तर आपल्याला एक मध्य प्रदेशवर पुन्हा कमी दाबाचं क्षेत्र विकसित होताना दिसते, ज्याचा परिणाम विदर्भावर होऊ शकतो असा अंदाज आहे. परंतु बऱ्यापैकी ते उत्तरेकडून असल्यामुळे फार परिणाम त्याचा विदर्भात होणार नाही. परंतु पुन्हा एकदा नाशिक, धुळे, जळगाव या परिसरात तीन चार तारखेला पुन्हा वातावरण निर्मिती होण्याची शक्यता आहे. दरम्यानच्या काळात नाशिक जिल्ह्यामध्ये खूप कमी पाऊस झालेला आहे आणि धुळे, नंदुरबार, जळगावमध्ये पावसाचं आता बऱ्यापैकी प्रमाण वाढलेलं आहे. तर या काळात अकोला, अमरावती, जळगाव, धुळे, नंदुरबार आणि नाशिकच्या बऱ्याच भागात किंवा छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यानगरच्या उत्तरेला मुंबईसह पुन्हा पावसाचं वातावरण वाढणार आहे, कारण या कमी दाबाचा प्रभाव उत्तर महाराष्ट्रावर पुन्हा पडण्याची शक्यता तीन आणि चार तारखेला आहे. त्यामुळे कोकणात पुन्हा अतिवृष्टीसाठी अनुकूल वातावरण आहे किंवा पावसाचा जोरच आपण बघतो की चार तारखेला पुन्हा वाढताना दिसतोय. त्यामुळे आपल्याला ऑगस्टमध्ये पावसाचा खंड आहे असं म्हणणं फार योग्य ठरणार नाही. आपण सविस्तर अंदाज उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.